दक्षिण सोलापूर तालुक्यातील अक्कलकोट रोडवरील कुंभारी इथल्या पारधी वस्तीमध्ये पूर्ववैमनस्यातून संध्याकाळच्या सुमारास अचानक दगडफेक आणि हाणामारी झाली. अचानक झालेल्या या घटनेमुळे वस्तीमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या घटनेत फिर्यादी छायाबाई काळे आणि त्यांच्या जाऊ सरस्वती काळे यांच्यासह त्यांच्या मुलांवर आणि मुलीवर जीवघेणा हल्ला करत जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. सुमारे 100हून अधिक जणांनी केलेल्या हल्ल्यामध्ये त्यांच्या घराची तोडफोड करण्यात आली. तसेच पारधी वस्तीमधील लक्ष्मी मंदिरातील टीव्ही फोडण्यात आला. जातीवाचक शिवीगाळ करून फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीला छेडछाड केली. तसेच घटनेमध्ये फिर्यादी आणि त्यांची जाऊ यांच्या अंगावर हात घातल्याप्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान तक्रार अर्जामध्ये सदर घटनेचा सविस्तर वृत्तांत आणि मारेकरी यांच्या विरोधात तक्रार दाखल करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार कुंभारी इथले आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद अंदोडगी, जीजी पाटील, कल्लू धपेकर, संतोष कुद्रे, नागेश कुद्रे, श्रीशैल माळी, अप्पा छपेकर, चन्नप्पा छपेकर, लिंगराज ख्याडे, चंदू रेड्डी, राहणार सर्वजण कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या 13 जणांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेसंबंधी पीडितांनी अधिक माहिती देताना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप केला आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महापालिकेच्या माजी नगरसेविका तथा सामाजिक कार्यकर्त्या राजश्री अनिल चव्हाण यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि समाज बांधवांना न्याय देण्यासाठी पुढाकार घेतल्याचे दिसून आले. त्यांनी देखील या घटनेबाबत दुःख व्यक्त करताना अशा घटना होऊ नयेत अशी भावना व्यक्त केली.
तर आज मला एवढं दुःख खंत वाटत आहे की माझ्या आज पारधी समाजावर एवढा मोठा अन्याय होत आहे. कुठेतरी या अन्यायाला आळा घालण्यासाठी मला हे ठोस पाऊल उचलावं लागलेलं आहे. कारण का आज मला मी दिवसभर मी माझ्या एका मॅटरमध्ये मी दिवसभर पोलीस स्टेशनला होते, दिवसभर SP साहेबांच्या इथं होते, कमिशनरच्या इथं होते, महिला निवारण केंद्राच्या इथं होते. महिलांना जे अत्याचार होत होते त्याबद्दल मी सतत फिरले. जाऊन मी नुकतीच घरी बसले होते. नुकती बसल्यानंतर मला 7-7:30च्या दरम्यान मला कुंभारीतून माझ्या महिला भगिनी यांनी फोन केले. तसेच माझे बंधू सरपंच आहेत ते नवनाथ काळे यांनीसुद्धा मला फोन केला की ताई तुम्ही पटकिनी इथं पोलीस फोर्स पाठवा. मी म्हणलं काय झालं म्हणून त्याला विचारणा केला असताना त्यांनी म्हणलं ताई इथं जवळजवळ 700 ते 800 लोक येऊन.
साहेब बघा तुम्ही, हे आमच्या घराचे किती नुकसान झालेलं आहे. तुम्ही याची निर्णय दिलं तर बरं, नाहीतर आम्ही दिल्लीपर्यंत जाणार, दिल्लीपर्यंत जाणार आणि आमची जागा सगळी खाली करा. आमच्या स्मशानमध्ये उकरंडा टाकू नका. हे बोलल्यानंतर असं नाटक केले ती. तुमच्या स्मशानमध्ये आम्ही टाकीतलं तर तुम्हाला किती लागणार आहे? हाय का नाही साहेब?
आम्ही आमच्या समशानमध्ये एवढं आमचं नुकसान, एवढे एवढे लेकरं 2-2 महिन्याचे, 3-3 महिन्याचे बगलामध्ये घेऊन बसले ते घरात. तसल्यांना महाराज दगड फेकायला लागले. 200-200 पोरं, 500-500 पोरं येऊन पुट्ट्यात जमले ते.
कोण केले?
हे अप्पू सावकारचा मुलगा अंदुडगे आणि शिरीष पाटीलचे पोरं हे सगळं हे केलेलं आहे. आम्हाला शिरीष पाटील बी पाहिजे, अप्पू सावकार, त्याचे पोरं आणि अंदुडग्याला तर ह्या गावात राहू देणार नाही. अंदुडग्या हे गावाचा नाही, आमच्या गावाचा. ते कोणत्या गावाचा आहे ते आम्हाला माहीत नाही. ज्याच्या गावाला तिथं पाठवा त्याला. हे सगळं नाटकं अंडुडग्याच करायला लागलं. हे ह्याला आता आम्हा ओरडू ओरडून नरडा आमचा वाळलेला आहे.